नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, वर्ग समीकरणाची मुळे आणि सहगुणक यांच्यातील संबंध पाहूयात. यामध्ये आपल्याला माहिती पाहिजे वर्ग समीकरणाची जी मुळे आहेत त्यांना आपण अल्फा आणि बीटा, अल्फा म्हणजे बेरीज करून मिळणारं वर्गसमीकरणाचं मूळ आणि बीटा म्हणजे वजाबाकी करून मिळणारं वर्गसमीकरणाचं मूळ हे आणि सहगुणक म्हणजेच ए बी सी यांच्यामध्ये काय सहसंबंध आहे. आता याचा सहसंबंध करण्यासाठी आपल्याला ही जी मिळणारी मुळं आहेत त्यांची एकदा बेरीज करावी लागेल आणि एकदा गुणाकार करून पाहावा लागेल. मग आपण सुरुवातीला बेरीज करून पाहूयात. बेरीज करताना पहिल्यांदा अल्फावाला लिहूयात. अल्फावाला म्हणजे ज्याच्यामध्ये बेरजेचं चिन्ह येतं आणि बीटा म्हणजे ज्याच्यामध्ये वजाबाकीचं चिन्ह येतं. आता या दोघांची बेरीज आपल्याला करायची असेल तर या ठिकाणी आपण लिहून घेतले, खालचे दोन्ही दोन्ही सेम आलेत आणि दोन्ही दोन्ही सेम आल्यामुळे वरची ज्या संख्या असतील त्यांची बेरीज किंवा वजाबाकी जी काही करायची असेल ती करू शकतो आपण. तर या ठिकाणी बेरीज आहे तर आपण वरच्याची बेरीज करणार आहोत. आता या वरच्याची बेरीज करताना या ठिकाणी आपण पाहू शकतो, वरच्याची बेरीज करताना काय होणार आहे की ऋण बी आणि ऋण बी याचे 2 बी तयार होणार आहेत, परंतु हे जे वर्गमुळाखाली मोठी संख्या आलेली आहे बी वर्ग 4 सी त्याला ऋण धन धन चिन्ह आणि सेमच संख्या आहे, त्यामुळे त्या संख्या एकमेकांना कट होतील, म्हणजेच ऋण 2 बी छेद 2 ए असं येईल. 2ला 2 कट होतील आणि अल्फा अधिक बीटा म्हणजेच दोन मुळांची बेरीज ही ऋण बी छेद ए स्वरूपात आपल्याला मिळेल. याच प्रकारे आपण जर त्या दोन संख्यांचा किंवा त्या मुळांचा आपण गुणाकार केला तर काय होईल, या ठिकाणी आपण ए अल्फा आणि बीटा यांचा गुणाकार करत आहोत. अल्फा लिहून घेतले धनवाले, बीटा लिहून घेतले ऋणवाले. आता गुणाकार करताना वरच्या वरच्या संख्यांचा गुणाकार होईल, खालच्या खालच्याचा 2 ए 2 ए 4 ए वर्ग होईल. आता वरच्या जे गुणाकार आपल्याला स्वरूपात करायचं आहे त्याच्यामध्ये पहिले सेम आहेत आणि दुसरे वर्गमुळाखालचे पण सेम आहेत, फक्त दुसऱ्याची चिन्ह बदल आहेत. म्हणजे एका कंसामध्ये बेरीज आहे आणि एका कंसामध्ये वजाबाकी. अशा वेळेस काय होतं, पहिल्याचा वर्ग वजा दुसऱ्याचा वर्ग असं येतं. आता दुसऱ्याचा वर्ग केल्यामुळे इथं काय झालेलं आहे की वर्गमुळाचं चिन्ह जे दुसऱ्याचं आहे ते इथं गायब झालं आहे आणि बी वर्ग वजा 4 ए सी आलं आहे. आता हे बी वर्ग वजा बी वर्ग आणि अधिक बी वर्ग याचं कट झाले आणि आलं धन 4 ए सी. 4ला 4 कट झाला, एला ए गेला, सी छेद ए म्हणजे अल्फा गुणिले बीटा सी छेद ए. याचाच अर्थ की अल्फा अधिक बीटा केलं तर ऋण बी छेद ए आणि अल्फा गुणिले बीटा केलं तर सी छेद ए, म्हणजे बेरीज केली तर ऋण बी छेद ए आणि गुणाकार केला तर सी छेद ए. खाली एक उदाहरण त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे, याच्यामध्ये अल्फा अधिक बीटा आपल्याला लिहायचा आहे आणि अल्फा गुणिले बीटा लिहायचा आहे. आता यामध्ये अल्फा अधिक बीटा म्हणजे ऋण बी छेद ए, बी आहे 10, ए आहे 10, म्हणजेच 10 छेद 10 म्हणजेच ऋण 1 या ठिकाणी उत्तर आपल्याला मिळेल. यानंतर अल्फा बीटा म्हणजे सी छेद ए, सी आहे 1 आणि ए आहे 10, अशा स्वरूपाची आपण किंमत त्याची काढू शकतो. आपण खाली जे उदाहरण दिलं आहे याच्यामध्ये पण पाहू शकतो यांचा गुणाकार कशा स्वरूपामध्ये केलेला आहे. सर्वप्रथम आपण ए बी सीच्या किमती काढून घेतल्या. त्यानंतर अल्फा अधिक बीटा म्हणजे ऋण बी छेद ए लिहिले म्हणजे ऋण 6 छेद 2 भाग जातो ऋण 3, गुणाकार ए अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए ऋण 5 छेद 2 या स्वरूपामध्ये आपण इथे लिहू शकतो.